नमस्कार. लाडकी बहीण योजना 6 डिसेंबरचे महा अपडेट. कालच मुंबईला आझाद मैदानावर मुख्यमंत्रींचा महाशपथविधी सोहळा हा आनंदाने आणि धूमधडाक्यात संपन्न झालेला आहे. आणि मुख्यमंत्रींचा शपथविधी सोहळा झाल्याबरोबरच नंतर लगेचच मुख्यमंत्री साहेबांनी लाडकी बहीण योजनेबद्दल अपडेट दिलेले आहे की आता 2100 रुपयाचा हप्ता हा लाडक्या बहिणीला कधी मिळणार, कारण की लाडक्या सर्व बहिणी वाट बघत आहेत. एक महिना झाले त्या डिसेंबरच्या हप्त्याची वाट बघत आहे आणि आता सर्व गरजू बहिणींना, गरजू महिलांना आता पैशांची आवश्यकता आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर मुख्यमंत्री साहेब तुम्ही 2100 रुपये बहिणींच्या खात्यामध्ये जमा करा. तर मुख्यमंत्री साहेब काय म्हणाले, ते स्वतः लाईव्ह व्हिडिओमध्ये काय सांगत आहे हे सर्व त्यांनी डिटेल सांगितलेले आहे. त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर लिंक खाली दिलेल्या लिंकवर टच करा आणि व्हिडिओ बघा.